त्यांना सांगितलं की मला अचानक पहाटेच्या वेळी वगैरे श्वास नाही पुरल्यासारखं होतंय.
छान आहे, खूप मस्त आहे. चाट मसाला वगैरे टाकलेला आहे.
मला घरात माणसं तीन, त्याच्यामध्ये एकाला चहा पाहिजे, एकाला अवकाडो स्मूदी पाहिजे, एकाला नाश्त्याला वेगळं हवं आहे, दुसऱ्याला नाश्त्याला तेच नको आहे. अशा याच्यामध्ये सकाळचा हा वेळ खूप गडबडीत जातो. आणि BP वगैरे पण चेक केला मॅमने की घाम कसं काय येतो एवढा दरदरून सारखं, किंवा घाबरतीयस का तू कशाला, असं मला म्हणत होतं. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची गडबड आहे अजून, म्हणजे श्रीचा टिफिन वगैरे या गोष्टी चालल्या आहेत. आज श्रीच्या शाळेमध्ये न्यूट्रिशन डे सेलिब्रेट केला जाणार आहे आणि मेन म्हणजे आपण daily च त्याला स्प्राऊट देतो. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की एक दिवशी मोड आलेली उसळ असते, एक दिवशी वाटाणे, एक दिवशी हरभरा, त्यानंतर मग उपीट, मग शिरा, असं पोहे आणि त्यानंतर पुन्हा स्प्राउटेड, अशा टाईपने आपण अल्टरनेटिव्ह देतो त्याला. आणि आज योगायोगाने त्यांनी असं सांगितलंय, जो मेनू आहे तो कंपल्सरी स्प्राउटेड चाट घेऊन या म्हणून सांगितलंय. सो त्यासाठी इथं मी बाकी तयारी करून घेतली आहे. पाहू शकता या इथं काय गाजर, काकडी, त्यानंतर बीटरूट आणि कांदा, टोमॅटो पण कट केला आहे, खाली ठेवला आहे मी. तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता ते स्प्राउटेड चाट पण बनवायचं आहे मला. अगोदर इथलं थोडंसं आवरून घेते आणि मग आपण कंटिन्यू करूया. कारण फक्त एवढाच टिफिन असणार नाही आहे की स्प्राउटेड चाटच, एक ब्रेकफास्ट टायमिंगसाठी जसं आपण देतोय काही ना काही, तर त्या टायमिंगसाठी त्यांनी स्प्राउटेड चाट सांगितलं आहे आणि बाकी रेग्युलर चपाती भाजी किंवा जे आपण देतोय ते द्यायचे. सो ते पण तयारी करून घ्यायचे. ती तयारी झाली की मग मी तुम्हाला दाखवेन मी कशा पद्धतीने स्प्राउटेड चाट बनवते आणि तुमची मेथड काय ते पण शेअर करा. तर चला जरा वेळाने भेटू. ते नाश्ता करून जाणार आहे, त्यानंतर जेवायला डायरेक्ट येईन म्हणून. तर आता सध्याचं वातावरण पाहू शकताय, पाऊस वगैरे चालूच आहे आणि चहा ठेव म्हणलेत, आंघोळ करतायत वरती आणि नाश्ता करून मग आंघोळीला गेलेत ते. आणि इकडे मी आता चहा ठेवलाय मस्त, कुठपर्यंत तयारी आली दाखवते. इथं माझी कणिक मळून पण झालेली आहे आणि याच्यामध्ये हे आवकाडो काढून ठेवलं आहे मी. याची स्त्रीला स्मूदी बनवून द्यायची आहे. इकडे या बाजूला कणिक मळून झाली आहे आणि हे सगळं जे काही आहे चाट त्यासाठीचे सगळे काय म्हणतो आपण टोमॅटो कट करणं, कांदा कट करणं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. स्प्राउटेड पण काढून ठेवलं बाहेर आणि इथं दिसत असेल तर हे सगळं कट केले. थोडीशीच मिरची टाकणार आहे कारण त्याला द्यायचं, त्यामुळे. ह्यांना म्हटलं तर म्हणले मला स्प्राउटेड नको, मला पोहे हवेच. आणि आता इथे चहा बनतोय. अशा पद्धतीने सकाळी घरात माणसं तीन, त्याच्यामध्ये एकाला चहा पाहिजे, एकाला अवकाडो स्मूदी पाहिजे, एकाला नाश्त्याला वेगळं हवंय, दुसऱ्याला नाश्त्याला तेच नकोय. अशा याच्यामध्ये सकाळचा हा वेळ खूप गडबडीत जातो आणि खूप जास्त दगदग होते. सो चला आता पटापट मी आवरून घेते आणि जरा अवतार आता इग्नोर करा, थोड्या थोड्या वेळाने सगळी तयारी झाल्यास फ्रेशली भेट.
Good morning.
तर आमचं बाळ का रेडी झाले बघा.
माझं इकडं चहा बनवणं झालंय, दोनदा गरम केला तुम्ही चहाचा नाव घेऊन.
<laughs> आता चहाचा मेंबर एकटाच आहे बरं का मी घरामध्ये.
आणि इकडं इथं खारी काढून ठेवली आहे.
अरे बापरे, thank you.
आता पटकन चहा ओतते आणि श्रीचा टिफिन भरते.
हो.
तर आज यांना मूड झालाय खारी आणि चहाचा, तर आता त्यांना सर्व करते आणि मग बाकीचं बघू.
हो. <laughs>
आता पटकन आपण स्प्राउटेड बनवून घेऊ, म्हणजे स्प्राउटेड चाट बनवून घेऊ. आता मिक्स स्प्राउटेड मी इथं हे केले, पाहू शकता याच्यामध्ये सगळंच आहे, हरभरा, वाटाणा. आणि आता याच्यामध्ये मी हे सगळं टाकून घेते, कांदा, त्यानंतर याच्यात काकडी टाकली आहे, गाजर, बीटरूट, टोमॅटो, थोडीशी मिरची जास्त नको, कोथिंबीर, त्यासोबतच चाट मसाला. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तुम्ही हवं तर चवीनुसार मीठसुद्धा टाकू शकता, पण अगोदर हे मिक्स करून घेते कारण की मीठ टाकलं की पाणी सुटतं या सगळ्या भाज्यांना, त्यामुळे मग परत जरा वेळाने टाकायचं म्हणून मी ते मागे ठेवलं. वरती लिंबू क्वीज करून घ्यायचं आहे आणि थोडीशी शेव स्प्रेड करायची आणि मग छानपैकी सर्व करायचं. याच्यावरती आता मी बारीक शेव स्प्रेड करून घेते, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेते आणि थोडंसंच मीठ चवीनुसार ॲडजस्ट करायचं कारण चाट मसाल्यात ऑलरेडी मीठ असतं. आणि त्यानंतर लिंबू पिळून घेतला आहे आणि या इथं मस्त असा आपला चाट रेडी झालेला आहे. श्रीला टिफिनला भरते आणि यांना पण थोडंसं टेस्ट करायला देते.
छान आहे, खूप मस्त आहे. चाट मसाला वगैरे टाकलेला आहे. ते तुझं फिनिश केलं मी आता.
श्रीचं चाट ह्यांना थोडंसं मी दिलं, कसं झालं तसं मला तर सगळ्यांसाठीच बनवलंय, म्हणजे भरपूर क्वांटिटीत आहे ना.
हो ना, शिल्लक थोडंसंच लागते. हो हो हो.
A few moments later.
तर मी आलेलो आहे.
हो का, आलेले आहात का स्कूलमधून? कसा होता आजचा दिवस?
खूप छान.
खूप छान. चेंज करा मग, जा हातपाय तोंड. स्त्रीला थोडंसं खायला दिलं, तोपर्यंत हे ड्युटीवरून आले. त्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलसाठी निघालोत. आता routine चेकअप नसताना दवाखान्यात येण्याचं कारण म्हणजे मला अचानकच पहाटेपासनं खरं तर त्रास जाणवत होता, पण मी सकाळी ते थोडंसं अंगावर काढलं, पण नंतर मला जास्त ते त्रास जाणवायला लागला, म्हणून मग आम्ही शेवटी दवाखान्यात यायचं डिसिजन घेतलं. तर आजचा हा नेक्स्ट डेचा व्लॉग असणार आहे आणि आता मी थोडंसं प्रोटीन पावडर घेते, चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे. जरा यावेळी पण चेंज करून घेतलं आहे मी. हे पिऊन घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला डिटेलमध्ये सांगते की काल कशासाठी आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, काय नाही ते. तर आत्ताच मी दूध आणि प्रोटीन पावडर घेतली. आता थोडंसं बरं वाटतंय आणि जरासं घाम येतोय मला असं सतत. तुम्ही कालच्या पण व्लॉगमध्ये पाहिलं असेल. तर आत्तापर्यंत जो व्लॉग तुम्ही पाहिलाय तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी सकाळपासून पण माझा चेहरा असा सुकल्यासारखा वगैरेच दिसत असेल. त्यानंतर तो जो स्प्राउटेड चाट बनवलं, त्यानंतर स्त्रीला शाळेत सोडलं आणि बाकीच्या गोष्टी थोड्याफार आवरल्या आणि मग पुढे मी व्लॉग कंटिन्यू केला नाही, कारण त्याचं कारण तुम्ही पाहिलं असेल की काही क्लिप मी जोडलेल्या आहेत ज्या हॉस्पिटलमध्ये गेलेल्या होत्या. तर हॉस्पिटलमधल्या मी त्या काही असं पूर्ण हे पण नाही केलं, एक छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये हवं म्हणून त्या गोष्टी हे केलेल्या आहेत. कारण बऱ्याच जणी परत म्हणतात, सगळ्या नाही, 99.99% सगळे छानच छानच छान कमेंट करतात, पण एका दुसरे असतात की दवाखान्याविषयी वगैरे तुम्ही जाता की नाही किंवा असं तसं बोलतात, तर त्यांच्यासाठी त्या गोष्टी तिथं ते लावाव्या लागतात. त्यामुळे मग थोडंसं मी शूट घेतलं होतं, पण मानसिकता अशी पूर्ण व्लॉग मी जसा घेते तसं शूट करण्याची अजिबात नव्हती. बघा आत्ता बोलताना पण मला एवढा घाम येतोय, किती वेळा तरी मी पुसलाय घाम तरीसुद्धा. आणि मग त्यानंतर दवाखान्यातून आल्यास मी काही तो व्लॉग कंटिन्यू केला नाही. डिरेक्टली आज मगाशी प्रोटीन पावडर घेतानाच तो व्लॉग मी कंटिन्यू केला, सुरू केला. आणि आजसुद्धा तुम्हाला माझे डोळे जर असे सुजल्यासारखे वगैरे वाटत असतील, पण त्यातल्या त्यात आज बरं वाटतंय. तर आणि सध्याची काय सिच्युएशन चालली आहे ते पण सध्या आता 6:45 वाजत आल्यात. तर आता अगोदर मी देवाला धूपदीप करून घेते आणि कापूर वगैरे सगळ्या घरात हे करून सांजवात झाल्यानंतर निवांत एका जागी बसून तुम्हाला सांगते की कशामुळे जावं लागलं होतं दवाखान्यात किंवा काय अडचण आहे, सध्या कुठल्या फेजमधून मी जाते या सगळ्या गोष्टी. तर सायंकाळच्या वेळी सांजवात लावली ना की खूप प्रसन्न वाटतं आणि जेव्हा घरात आजारी माणसं असतील त्यावेळी तर कापूर अवश्य मला वाटतं की प्रज्वलित केला पाहिजे. त्यामुळे सगळं घर असं प्रसन्न वाटतं आणि थोडंसं निर्जंतुकीकरण झाल्यासारखं पण ते होतं. आणि एरवीसुद्धा daily बेसिसवर धूप दीप आणि कापूर अगरबत्ती या गोष्टी लावल्यानंतर एक वेगळंच म्हणजे प्रसन्नता घरामध्ये निर्माण होते. आत्ता थोडंसं निवांत झालं आहे आवराआवरी सगळ्या गोष्टी. तरी पण आज मी जास्त काही हेवी बनवणार नाही आहे. हे पण मला म्हटलेलं की हवं तर आपण टिफिन आणू, पण म्हटलं नको, दूध भरपूर सारं आहे, त्याशिवाय खिचडी बनवायचं चाललं आहे. खिचडी आणि पापड आणि कढीचा बेत करू म्हणते, पण कढीचं थोडंसं असं तसंच वाटतंय, कारण की थोडा त्रास होत होता घशामध्ये पण. आणि आता वातावरण तर तुम्हाला माहितीच आहे कसं आहे काय नाही. ते आता श्री गेलेला आहे क्लासला आणि हे गेलेले आहे ड्युटीला, तर आता थोडंसं उसंत मिळाली तर म्हटलं थोडा वेळ बोलूया आणि कालचा जो व्लॉग आपण सुरू केला होता त्याचा एंड करू. काल सकाळी सकाळीच मी तो व्लॉग शूट घेतला होता, कारण तेवढ्या सकाळी एरवी जेव्हा मी एकदम हेल्दी असते तर पटकन आंघोळ करून मग स्वयंपाकाकडे जाते. कधी कधी म्हणजे डिपेंड करतं की जाग कितीला येते, कारण अगोदरचं जे माझं routine होतं अर्ली मॉर्निंग routine, तर त्यात तुम्ही पाहिलं असेल मी 4-5 मग जागीच असते, 4 4:30 फार फार तर 5 खूप जास्त झालं तर. पण आत्ता सध्याची जी माझी परिस्थिती आहे ना, तर त्याच्यामध्ये मला रात्री रात्री काही वेळानं म्हणजे प्रत्येकच प्रेग्नेंट महिलेला तो प्रॉब्लेम होतो की माझंच काही ते नवीन नाही आहे, कारण मी डॉक्टरांशी पण याविषयी बोलले. तर बऱ्याचदा रात्री जाग आली की परत झोपच येत नाही, बऱ्याचदा सारखं सारखं उठावं लागतं वॉशरूमला, हे त्या गोष्टी असतातच, कारण पोटाचा जो आकार आहे तो वाढलेला असतो, त्यासोबतच पाणी पण आपण जास्त इंटेक करतो आणि जरी जास्तीचं नाही पिलं तरी पण थोड्या थोड्या वेळाला ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि त्या सगळ्याच जणी सहन करत असतात त्या फेजमधून जाताना, तर त्यात वेगळं असं काही नाही. त्यामुळे मग काय होतं की जाग येताना कधी कधी हे होतं, पण म्हणजे पूर्वी ज्या डॉट टायमिंगला मी उठायचे की ठरलेल्या वेळेत आणि सगळं routine हे ते, तर त्याच्यामध्ये आता खूप बदल झाला आहे, कारण की शक्य होत नाही. रात्री झोप जास्त व्यवस्थित लागलेली असेल तर सकाळी फ्रेशली उठणं होतं. पण माझं काय झालं की त्या दिवशी मी स्त्रीचा औक्षण करतानाचा जो व्हिडिओ होता जो लेट आला, तर त्याच्यामध्ये यांना थोडंसं कणकण जाणवत होती, कारण साहजिक आहे ते सतत बाहेर पावसात ड्युटी आणि कोल्हापूरचा पाऊस कसा काय, सगळ्या गोष्टी पूरस्थिती तुम्हाला सगळं माहिती होतं, तिकडं त्यांची ड्युटी होती, त्यामुळे मग ते खूप असं सतत भिजून भिजून त्यांना सर्दी झालेली, त्यानंतर कणकण, मग थोडासा खोकला पण जाणवायला लागला होता. पण परत त्यांचं ते थोडंसं कमी झालं आणि मी हेल्दी होते, स्त्री हेल्दी, स्त्रीला अजूनही काही नाही, पण मला मात्र थोडंसं ते घशामध्ये असं खवखवल्यासारखं वाटायला लागलं आणि मला थोडा अगोदरच दम्याचा त्रास आहे, त्यामुळे मग मला पहाटेच्या वेळी श्वास घ्यायला वगैरे त्रास व्हायला लागला आणि त्या ह्याच्यातनं मग कुठेतरी असं अस्वस्थ वाटायला लागलं, कारण की झोप प्रॉपर नसेल तर तुम्ही असं एकदम हेल्दी किंवा फ्रेश वाटूच शकत नाही, ते तुमच्या डोळ्यातनंच दिसून येतं. मग ते झोपेच्या ह्याच्यामुळं असेल, म्हणजे प्रॉपर झोप नाही झाल्यामुळे कणकण असेल किंवा काय माहिती नाही, पण खूप अस्वस्थ वाटत होतं कालपासनंच. आणि घाम तर मला आता 2-3 दिवस झालं सलग येतोय, म्हणजे बाहेर पाऊस जरी असला तरी घामाचं पण प्रमाण वाढले, त्यामुळे मग थोडं वाटत होतं की असं कसं काय व्हायलं म्हणून. आणि कसं आहे माहिती आहे का, pregnancy च्या कालावधीमध्ये शक्यतो थोडं जरी काही असेल, म्हणजे अगदी साधा सर्दी खोकला ताप तरी इम्युनिटी पॉवर थोडीशी कमी असते, त्यामुळे लगेचच दवाखाना जवळ करणं कधी महत्त्वाचं. दिवसभरात दवाखान्यात जाऊन आलेलं बरंच राहतं, कारण काय होतं की आपण अंगावर काढायला जातो आणि मग अपरात्री वगैरे जर त्रास व्हायला लागला तर मग ते सगळ्यांचीच परेशानी होते. त्यामुळे म्हटलं दवाखान्यात जाऊन येऊ. मग मी ते सगळं घरातलं routine आवरल्यानंतर श्री शाळेतून आला आणि त्यानंतर मग आम्ही दवाखान्यात जाऊन आलो. डॉक्टरांना पण ते सांगितलं की आणखी एक प्रॉब्लेम मला खूप जास्त जाणवतोय सध्याच्या या, म्हणजे जसं मला 8वा महिना लागला तेव्हापासनं, की माझ्या पायामध्ये वाई असते ना, असं पाय आखडल्यासारखं वगैरे अचानकच होतं ते, रात्रीच अचानक, पहाटेच अचानक, म्हणजे कधी इवन चालत चालत सुद्धा अचानकच ते होतं. तर ते पण मी मॅमना बोलले आणि सुदैवाने आम्हाला खूप चांगल्या डॉक्टर लाभलेत. तर त्या जेव्हा मी ते सगळे माझे प्रॉब्लेम सांगितले तर म्हटलं व्हिटॅमिन डी द्यावं लागणार आहे, तर ते आता 8 दिवसाला एक गोळी असं त्यांनी सुरू केलं आहे. आज जर मी शनिवारी गोळी खाल्ली समजा, तर नेक्स्ट शनिवारी परत दुसरी गोळी घ्यायची, त्याच्या नेक्स्ट पुढची आणि त्याच्या नेक्स्ट पुढची, असं 4 गोळ्याचा तो डोस आहे, तर तो सांगितला. आणि त्या म्हटलं की आपण जास्त हर्ष गोळ्या देऊ पण नाही शकत. आणि BP वगैरे पण चेक केला मॅमने की घाम कसं काय येतो एवढा दरदरून सारखं, किंवा घाबरतेस का तू कशाला, असं मला म्हणत होतं. तर घाबरते असं ॲज सच असं काही नाही आहे, परंतु माहीत नाही थोडासा BP पण 19-20 झालेला होता, कारण काल चेक केला तेव्हा मॅमने मला खूप छान समजावून सांगितलं की कशाचंही जास्त टेन्शन घेऊ नकोस आणि सगळ्या गोष्टी छान होतील, कशाची भीती असेल तर ते मनामध्ये असं हे करून ठेवशील तर त्याच्यामुळे BP वाढतो किंवा बऱ्याच गोष्टी पुढे वाढत चालतात आणि मग ते थोडंसं अवघड होतं. त्यांना म्हटलं की नाही असं काही नाही, आणि म्हणजे व्यक्त व्हायला पाहिजे असं त्यांचं थोडक्यात म्हणणं. आणि हे सगळं सर्वसामान्यांसाठी सुद्धा तितकंच गरजेचं आहे की आपल्याला एखादी गोष्ट लागली, कोणी काही बोललं तर आपण ते कुडत राहतो वगैरे असं पण असतं. काही वेळा pregnancy मध्ये पण अचानकच भीती वाटायला लागते किंवा अचानकच अस्वस्थ वाटायला लागतं, तर थोडासा BP पण वाढलेला काल. तर मग त्यामुळे आज सकाळच्या सत्रात मी काही शूट वगैरे केलंच नाही, रेग्युलरचं आपलं काम वगैरे झालं, routine थोडंसं आवरलं की 2 तास आराम केला आणि त्यानंतर आत्ता हा व्लॉग शूट करायला घेते. सो असं आहे. आणि या सगळ्या गोष्टी होतच असतात, चालतच असतं, पार्ट अँड पार्सल आहे. पण एवढंच की वेळच्या वेळी जर तुम्हीसुद्धा प्रेग्नेंट असाल तर जर काही जाणवतं आहे की सर्दीच आहे, खोकलाच आहे, घसाच खवखवतोय, अंग मोडून आलं किंवा थोडीफार ताप जाणवते, कणकण वाटते, बऱ्याचदा हे काहीच नसतं आणि उगीचच अस्वस्थ वाटायला लागतं. कधी कधी तर मी या फेजमधून सुद्धा गेले माझ्या सेकंड ट्रायमिस्टरमध्ये की अचानक रडायला येतं आणि इतकं जास्त म्हणजे रडायला येतं ना, आणि त्याच्या मागे रिझन जर पाहिलं तर खूप साधं सिम्पल असतं की त्याचं म्हणजे जर नंतर विचार केला की मी एवढं का व्यक्त झाले याच्यावरती किंवा एवढं रडण्याजोगं असं काही नव्हतं, परंतु ते नंतर उमगतं. पण त्या याच्यामध्ये म्हणतात ना, दोन हृदय असतात pregnancy च्या कालावधीमध्ये, एक बाळाचं आणि एक आईचं, आणि ते हृदय व्यक्त होत असतं, ते मन पण व्यक्त होत असतं आणि त्यामुळे अचानक तुम्हाला खूप आनंदी फील होतं, उत्साही वाटतं, अचानक खूप लो फील होतं, कधी कधी रडावंसंच वाटतं, कधी कधी काहीतरी वेगळं चमचमीतच खावंसं वाटतं, काही वेळा गोड खावं वाटतं, काही वेळा वॉमिटिंगसारखं फील होतं की आता नको काहीच खायचं. आणि कधी कधी बनवताना तुम्ही उत्साही असता आणि खाताना तुमचं मनच राहत नाही. ह्या सगळ्या फेजमधून आपण जात असतो. ज्या कोणी सध्या प्रेग्नेंट महिला ज्या माझ्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत तर त्यांना एवढंच सांगेन की हे सगळं नॉर्मल आहे असंच डॉक्टर मला म्हटलं. म्हणजे थोडंफार तुम्हाला अस्वस्थ वाटतंय किंवा ठोके हृदयाचे वाढलेत किंवा जास्तच अस्वस्थ वाटायला लागले तर अशा वेळी तुम्ही पटकन दवाखाना गाठा आणि योग्य वेळी योग्य उपचार घ्या, किंवा काही नसेल तर सजेशन तरी डॉक्टर देतात छान, आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर म्हणतात ना अर्धा आजार आपला कमी होतो जेव्हा आपण डॉक्टरांशी आपल्या प्रॉब्लेमविषयी बोलतो. तर डॉक्टरांनी हे पण विचारलं की घरात कुणाला सर्दी खोकला ताप काही झालाय का, तर मी सांगितलं की यांना थोडंसं कणकण होती, अंग मोडून वगैरे आलेलं. तर त्या म्हटलं की आता सध्या वातावरण खूप खराब आहे, तसं तर कोल्हापुरामध्ये डेंग्यूची साथ आहे, त्यामुळे खूप सारे प्रिकॉशन्स आपण घेतलेच पाहिजेत, परंतु घरात एखादी व्यक्ती आजारी असेल तर अख्खं घर आजारी असतं म्हणतात ना, तशातली अवस्था. हे लगेच नीट झाले, रिकवर झाले, पण कुठेतरी इनडायरेक्टली त्या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो. घरातले लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध असतात किंवा मग प्रेग्नेंट लेडी, तर यांची इम्युनिटी थोडी तुलनेने कमी असते, त्यामुळे लवकर लागण होऊ शकते. तर ते म्हटलं बरं झालं तू लवकर आलीस. परत त्यांनी मला थोडंसं समजावून छान सांगितलं, मग थोडंसं रिलॅक्स वाटायला लागलं. मग मी आज जास्त काही लोडच घेतला नाही, म्हटलं आराम करू. मग आज आराम केला आहे आणि थोड्याफार दिलत मॅमनी गोळ्या, म्हणजे घशासाठी किंवा मला जी धाप लागते त्यासाठी. त्यांना सांगितलं की मला अचानक पहाटेच्या वेळी वगैरे श्वास नाही पुरल्यासारखं होतं आहे, तर त्यावरती त्यांनी मला डॉक्टर आहेत दम्याचे, तर त्यांच्याकडे जाऊन यायला सांगितलं, तर ते पण उद्या परवा जाईन मी. आणि बाकी जे काही आपलं रेग्युलर चेकअप आहे तर त्यावेळी sonography आणि या सगळ्या गोष्टी तर होतीलच. सो बाळ व्यवस्थित आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि कुठेतरी अस्वस्थता जी असते ना, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला वेगळंच फील होतं. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि तुम्ही सुद्धा कुठलं काही असेल तर अंगावर नक्कीच काढू नका. आणि घरात सुद्धा जर काही तुमच्या मंडळी असतील तर त्यांना सुद्धा सांगणं आहे की एक एवढी फेज असते, त्याच्यामध्ये तुमच्या सुनेची किंवा जे कोणी तुम्ही नातलग लागताय त्या प्रेग्नेंट लेडीचे, तर त्याची थोडे दिवस काळजी घ्या, थोडंसं त्यांच्याशी बोला आणि आपुलकीने राहा, जेणेकरून म्हणजे आनंदी राहणं खूप गरजेचं असतं. तर मलासुद्धा परवाच्या एका व्हिडिओला खूप छान अशा कमेंट्स आल्या की वर्षा टेन्शन घेऊ नको, असे बोलणारे असतात, हे ते मनाला लावून घेऊ नको, तू आनंदी राहणं गरजेचं आहे. पण कुठेतरी बॅक ऑफ the mind काही गोष्टी लागतात. पण एनिवेज तुम्ही सगळेजण एवढे छान छान माझ्यासोबत आहात, तर मी एका वाईट व्यक्तीचा किंवा निगेटिव्ह व्यक्तीचा विचार का करू? साहजिकच आहे. अशा पद्धतीने चाललंय सध्याचं. बऱ्याच गोष्टी अप्स अँड डाऊन्स, सगळंच काही शेअर करणं नाही होत, पण वेगवेगळ्या फेजमधून <laughs> जाते. आणि ते जे अचानक म्हणजे थंडीमुळे असेल काय माहिती, की मॅमचं तर म्हणणं असं आहे की व्हिटॅमिन डीची कमतरता झाली की बऱ्यापैकी म्हणजे असं आकडल्यासारखं किंवा वाईवात असे प्रकार होऊ शकतात. आणि त्यासाठी त्यांनी कोर्स पण दिलेला आहे. बाकी पण ट्रीटमेंट व्यवस्थित चालली आहे. आणि आत्ता जे त्यांनी मला कंटिन्यू केलेले आहेत टॅबलेट, त्या पण मी घेते. कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा. होप तुम्हाला आवडला असेल. आणि मी आता हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.